नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. अक्षय तृतीया, अक्षय म्हणजेच कधीही न क्षय होणार. आपण या दिवशी कुठलंही शुभ कार्य केलं तर त्याचा आपल्याला अक्षय असा परिणाम मिळतो, म्हणजे त्याचा कधीही क्षय होत नाही. पण जर या दिवशी एखादी आध्यात्मिक सेवा केली किंवा आध्यात्मिक सेवेला सुरुवात केली तर त्याचं पुण्य आपण असताना देखील लागतं आणि आपण गेल्याच्या नंतर देखील त्याचं पुण्य आपल्याबरोबर राहतं. पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीय तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला आपल्या धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ आहे. हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही, कारण की हा संपूर्ण दिवस हा शुभ असतो. त्यामुळेच या दिवशी लोक विवाह करतात, गृहप्रवेश करतात, नवीन व्यवसायाची सुरुवात करतात. कुठलंही शुभ कार्य या दिवसापासून सुरुवात केलं जाते. त्यासोबत धार्मिक विधी आणि पूजा देखील या दिवशी केली जाते. तुम्हाला जर नवीन एखाद्या आध्यात्मिक सेवेला सुरुवात करायची असेल तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी त्या सेवेला तुम्ही सुरुवात करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी देखील अतिशय शुभ मानले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासोबतच अक्षय तृतीयेच्या दिवशी काही उपाय करणे देखील महत्त्वाचे असते. तर घरातल्या ज्या स्त्री असतात म्हणजे ती घरातील लक्ष्मीच असते. तर घरातील स्त्रीने जी काही आध्यात्मिक सेवा केली ती तिच्या संपूर्ण कुटुंबाला लागते, म्हणजे मुलांना लागते, पतीला लागते. त्यामुळे घरातील जी स्त्री असते ती संपूर्ण कुटुंबाचा उद्धार. असं म्हटलं जाते की घरातल्या स्त्रीने जे काही शुभ कार्य केलं, आध्यात्मिक सेवा केली तर तिच्या घरातील ज्या 3 पिढ्या आहेत त्या उद्धारून जातात. त्यामुळे घरातील प्रत्येक स्त्रीने आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी या सेवा करायच्या आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अक्षय तृतीयेला अनेक शुभ उपाय केले जातात. आपण असे 10 उपाय बघणार आहोत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य, धनसंपत्तीचे आगमन होणार आहे. पहिला उपाय बघूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील स्त्रीने देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी. सौभाग्याची सामग्री म्हणजे हळदी, कुंकू, काळे मणी, हिरव्या बांगड्या ह्या सर्व वस्तू तुम्ही देवी लक्ष्मीला या दिवशी अर्पण करायच्या आहेत. तर पुढचा उपाय असा करायचा, तृतीयेच्या दिवशी देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटोजवळ किंवा मूर्तीजवळ 11 गोमती चक्र ठेवायचे आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर त्या दिवशी तुम्ही घेऊन येऊ शकता आणि त्यासमोर तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तर पुढचा उपाय असा करायचा आहे की जो दक्षिणावर्ती शंख असतो त्याच्यामध्ये पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करायचा आहे. तुमच्याजवळ जर का विष्णूची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक नक्की करा किंवा जर फोटो असेल तर तुम्ही त्यांची पूजा करा. आणि जर का तुमच्याजवळ प्रभू विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही कृष्ण यांची सुद्धा अभिषेक पाण्याने करू शकता, दूध दही अर्पित करू शकता, म्हणजेच पंचामृताने अभिषेक करायचा आहे. जेव्हा तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंना नैवेद्य दाखवाल त्यामध्ये तुम्ही तुळशीपत्र हे नक्की ठेवा, कारण तुळशीपत्र ठेवल्याशिवाय भगवान विष्णू हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यासोबत अक्षय तृतीयेच्या दिवशी दान धर्म करण्याला देखील खूप जास्त महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण पुण्य मिळवतो ते सदा अक्षय राहते, ते आपण गेल्याच्या नंतर देखील आपल्यासोबत येते. त्यामुळे तुम्ही गरिबांना पात्र, अन्न, धन, वस्त्र याचे दान करू शकता. सध्या उन्हाळा चालू आहे तर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पाणी देखील दान करू शकता. माता लक्ष्मीला खीर ही अत्यंत प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवल्याने ती आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होते. त्यामुळे ती अक्षय तृतीयेच्या दिवशी देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य नक्की दाखवा. त्यासोबतच देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र तुम्ही या दिवशी घरात आणू शकता. तुमच्याकडे जर का श्रीयंत्र नसेल तर त्याची स्थापना देखील तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये करू शकता. घरातल्या देवाऱ्यामध्ये तुम्ही करू शकता. घरामध्ये गजलक्ष्मी असणे देखील खूप जास्त आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही चांदीचा हत्ती आणून त्यावर केशर अर्पित करू शकता अक्षय तृतीयेच्या दिवशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी कवड्यांचं देखील खूप महत्त्व आहे. ज्या पिवळ्या कवड्या असतात त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. तर त्या कवड्या तुम्ही पूजेमध्ये ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का 11 कवड्यांची तुम्ही पूजा केली तर 5 तुम्ही तुमच्या देवघरामध्येच पूजेमध्ये ठेवायचे आहे आणि उर्वरित तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुमच्या पैशाच्या पाकिटमध्ये देखील तुम्ही त्या कवड्या ठेवू शकता. लाखेच्या बांगड्या असतात, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लाख काय असते, त्याच्या ज्या बांगड्या असतात त्या लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या आपण या दिवशी हातात घालायच्या आहेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही चांदीची जोडवे पूजेत ठेवून ते नंतर ननद किंवा भावजयांना भेट देऊ शकता किंवा कुठल्याही सौभाग्य स्त्रीला तुम्ही ते चांदीचे जोडवे भेट देऊ शकता. हे जे काही उपाय मी तुम्हाला इथे सांगितले ते घरातल्या लक्ष्मीने करायचे आहे. अक्षय तृतीया हा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी तुम्ही जे काही काम कराल ते सदैव अक्षय राहते. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आपण काय काय गोष्टी करू शकतो आणि कशा प्रकारे करू शकतो. आजच्या व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.